श्री ज्ञानदेव प्रभो रामचंद्र भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज पवनसूत हनुमान शांती ब्रह्म एकनाथ महाराज पार्वती पते शिव हर हर महा अवधूत चिंतन गुरुदेव दत्त भगवान बाबा की जय.
देवदत्त बाबा की जय.
राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बापा भावाशी सांगता गोष्टी, माय बहिणीच्या विकल्प पोटी, इतराची कायची गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
असो सज्जनो, कथाची कथा गोड आहे. जगाचा मालक जगाचा चालक आहे आणि त्याच समजा मालकाचा हनुमानजी आहे. हनुमानजीची आणि काळनेमीची भेट झालेली आहे बाबा, इथपर्यंत आहे. पण इथं आता धनलोभी आणि कामातुराचं चाललेलं आहे सज्जन हो. अरे एखादा या ठिकाणी मुलगी आणि समजा वडील जर बोलत असले तरी कामातुर माणसाला संशय येत आहे. म्हणून या ठिकाणी कामातूर माणसाचं त्या ठिकाणी वर्णन, धनलोभेचं वर्णन चाललेलं आहे. गोड कथा आहे बाबा. अरे मला या ठिकाणी पाहता आनंद झालेला आहे. का आनंद झाला बरं का? या गावातलं या ठिकाणी समजा भगवान नगर याच समजा नगरीमधले सगळे वाचक सुचक असते, पण त्याच्यापेक्षा बाहेरून गावाहून आलेले वाचक सूचक जास्ती इथं, हे मान्यच करावं लागल. अशी रामनाची गुढी आहे इथपर्यंत कथा आहे. बोला बाबा.
हनुमान साधू रत्न अगाधे, साधू रत्न अत्यंत बोधे, तेने राक्षस कपट भेदे, साधुत्व सुदुन मोला.
अरे हनुमंत अति या ठिकाणी म्हणले रत्न आहे रामला या ठिकाणी समजा हे. अरे सज्जनाच्या या ठिकाणी लक्षण सांगितलं बरं का. अरे सज्जन माणसं कशा असते बरं का. माणूस जाणी जे बोले, झाड जाणी जे भुले, चारेहून माणूस सज्जन आहे का कसा कळतो. म्हणून अति हनुमंत तेज आहे. हनुमंताचं लक्षण बघितलं काळ मी काय म्हणला बाबा.
दिव्य आश्रम मनोरम, देखो निया मन उत्तम, नमन करिता पलग मने, अतिश प्रेम हरिरंगे.
चल आ कमन आ हनुमानजीला आनंद आलेला आहे. दिव्य आश्रम आहे, सुंदर आहे बरं का, नाना प्रकारचा आहे. आणि हनुमानजी म्हणला आज मला भाग्यवंत आहे बरं का, म्हणून याजसाठी केला होता ठास.
येरुसो कार्याती कुशळ, आला देखो निया गोळ अंगुळे,
शेवटाचा दिवस गोड.
घातले लोटांगण परबळे चरण कमळ वंदवया.
हनुमानजीने या ठिकाणी म्हणले सुंदर आश्रम बघितलेला आहे. आश्रम बघितल्यानंतर या ठिकाणी आनंद झाला. लोटांगण जय श्रीराम. काळनेमीच्या या ठिकाणी समोर हनुमानजी वराला काळनेमी काय म्हणला बोला.
बैसो घातले वरासन अनिल चरणासन जीवन अर्धे पदानी संपादन पूजन विधान मांडिले.
हा नाना प्रकारचं बसायला आसन टाकलंय जंगलामध्ये. आसन म्हणजे गवताचं आसन.
नम्र होऊन अत्यंत चरण चुरावया धावत आणि फळमुळ समस्त कपटी अतीत मांडिले.
ताबडतोब हनुमंताला या ठिकाणी म्हणले नम्र झालेला आहे. हनुमंताचे पाय सुद्धा चोपू लागले.
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्रशान करावे शीतळ जळ मार्गी शीतळ तेही बहुळ सोय कल्लोळ सर्वांगी.
ए स्वामी, तुम्ही या ठिकाणी माझा अंगीकार करा. काही फळ मूळ कांदा असा हनुमानजीला म्हणू लागला.
दिसत असे तैसा रामरूप वानर त्रिगुणी दहित कोण कार्य त्वरित तुम्ही ते तेने केले.
ए तुम्ही तर या ठिकाणी वानर आहेत पण रामाचे दूत आहेत. रामाचं या ठिकाणी मला चरित्र सांगा बोला.
म्हणाल तू काय जाणसी मज भेटी झाली बहुत ऋषीशी त्याही सांगितले वर्तशी ऐक तुझ्या पासी सांगेल.
वा काळनेमी म्हणू लागलेला आहे. ए अरे म्हणेन तू रामाची गोष्ट काय सांगतो. बहुत ऋषींची मला भेट झाली हनुमानजी आणि हनुमंताला संघ काळनेमी बोलू लागला बोला.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचनसी निगती वेगे क्रमोनिया मही सोगे
जीवे जीवे रे जीवे ए काळनेमी म्हणू लागला की बाबा राम लक्ष्मण दोघे बंधू पितृ वचन या ठिकाणी.
वनवेगे पयाले.
म्हणून मी सदा सांगतो बाबांनो, अरे तो स्वतः भगवंत आहे. म्हणून पोत्या पुराण कथा भरपूर या ठिकाणी लावा, धर्माचं रक्षण करा. अरे जनमानसात बसविलं त्या आईवडिलाची सेवा करा. आई वडिलाला नीट बोला, आई वडिलाची सेवा करा. न लगती सायास जाय नंतरा सुखी येतो घरा नारायण नारायण. इथं वडिलाच आहे. म्हणून राम लक्ष्मण आपल्या वडिलाचं वचन पूर्ण करण्यासाठी कुठं आले?
त्याचा पुरुषार्थ अत्यंत भूत परिसंत तो कपिनाथ आवडी उडली बहुत अनुचरित परिसवया.
चला आ त्याचा पुरुषार्थ बहुत आहे असा काळ मी म्हणतो. पण हनुमानजी मांडी घालून बसले होते, पुढे सरसावले. आणि सांग माझ्या रामाची कथा काय, माझा लक्ष्मण. हा बोला.
सोयवरी भंगिले हरकोंडे रावणाचे काळे तोंडे झाडिले बहुवाचे बळवंडे यस प्रचंड घेतले.
ऐका बाबा हनुमानजी, अरे सोनावर सीताचा संहार होतो त्या ठिकाणी म्हणले सगळे देशातले राजा आले, सगळे आले, राजा रावण आला आणि त्याचं काळ तोंड झालं. अरे तो धनुष्य उचलला छातीवर घेऊन पुढे काय झालं?
सीतेचे समवेत दोघे जण वना निघाले आपण मारोनिया राक्षस दारुण वळीशी जाण मारिला.
चला आपण आपण वा वा सीते सहित राम लक्ष्मण वना निघाले दोघे जण. पहिल्या समालीला मारीचानी सुभाव मारलेले आहेत. अशी माझ्या रामाची कथा आहे. बोला
राज्य सुग्रीवा दिदले
बोला रे बोला, चला चला रे.
वानर सैन्य आपिलेस केले ते वानर तनु देखिले म्हणून पुशिले उत्तर.
राजा सुग्रीवाला या ठिकाणी किष्किंधेचा राजा दिलेला आहे, म्हणून प्रभू रामचंद्रानं सगळं वानर सैन्य घेतलेलं आहे संघ. अरे सगळे राम लक्ष्मण वनाला आलेले आहेत. कारण मी हनुमानजीला बोलू लागला, बोला
स्वागत असो गा तुझे सनात करावे मज जरी दे कशी अधिकार ओज जीवीचे गुजे तुझ सांगे.
मधर सनत करावा मज. अरे अधिकार बर का तू मला जीवीची माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी पांडुरंगी मनरंगले. हे जाऊ द्या परमान आहे तुकाराम महाराज बर का. हा म्हणून या ठिकाणी राम लक्ष्मणाचं या ठिकाणी
श्रीरामाची निज कथा तापस मुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखो सादरता वानरी.
चला चल अरे बोला श्रीरामाची कथा ऐकता तापसीच्या मुखा उल्हासाला कपिनाथ. प्रभू रामचंद्राची कथा ऐकत ऐकत माझ्या या ठिकाणी हनुमानाला उल्हास आलेला आहे. हनुमानजी जय.
श्रीराम असता जनस्थनी रावण कपट रूपे येऊनी शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरली.
श्रीराम गेला वनी कसा मला टाकून गेला. अरे प्रभू रामचंद्र वनाला गेलेला आहे. वनाला गेल्यानंतर आश्रम शून्य बघितला कपटी त्या रावणानं.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीराम निघे वेगसी मार्गी आडवे होता राक्षसाशी
अरे कपटी या ठिकाणी रावण सीतेच्या आश्रमाला आलेला आहे आणि या ठिकाणी आणि सीतेचं रक्षण करण्यासाठी आणि तो प्रभू येऊ लागलेला आहे.
श्रीरामे त्यासी मारिले.
वाढवे काही राक्षस आले, त्या राक्षसाला प्रभू रामचंद्राने उद्धार केलेला आहे. असा काळ मी माझ्या हनुमंताला सांगू लागला. बोला बाबा.
वालीने पडोनी सुग्रीवासी हरिले स्त्रियानी राजासी रामे मारोनिया त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
राजास आ वालीनं या ठिकाणी समजा राजा सुग्रीवा संघ युद्ध केलेला आहे. प्रभू रामचंद्रन हातात धनुष्यबाण घेतला, वालीचा या ठिकाणी उद्धार केलेला आहे आणि सुक्षणीचा राजा सुग्रीव केलेला आहे. बोला बाबा.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांचे भार झाले श्रीरामाचे किंकर बुद्ध उपकार होऊनी.
भार भार भार. सुग्रीव राजा या ठिकाणी सगळ्या वानराचा राजा आहे. सगळे वानर या ठिकाणी गोळा केले आणि प्रभू रामचंद्रांसंग मैत्री केली.
दोघा पडले अतिसखे समुद्र शिळा बांधिले देख न लागता निष्पी एक लंका समुख येथे झाले.
देखे प्रभू रामचंद्राचा आणि राजा सुग्रीवाची मैत्री झालेली आहे. मैत्री झाल्यानंतर टिकली पाहिजे बरं का. मैत्री जर टिकली तर त्याचं समजा आहे, पण आपला यहोरामध्ये बदल झाला, अरे त्याचं नाव काढू नको, हे तुमचं आमचं आहे. म्हणून समुद्रात दोघांना या ठिकाणी मोठा फुल बांधला. गावरान भाषेत सांगतो, इथं काय मारवाडी नाही, कुणी वाणी नाही बरं का. सगळे गावरानच लोक आहेत, सगळे तिकडून आलेले आहेत आणि इकडून चाललेले आहेत. जाऊ द्या. म्हणून दोघांना पूल बांधलेला आहे. पूल बांधल्यानंतर पुढं
युद्ध झाले घोरांगुर रावण प्रधानी कुमार मारिले सैन्य झुंजार मारिले समग्र एक एक.
चला चला. ए अरे बाबा, काल मी म्हणू लागला हनुमंताला, जोरात युद्ध झालेलं आहे आणि जोरात युद्धामध्ये काही राजा रावणाचे
दुःखे खवळला रावण घेऊन परमशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्षण शक्ती दारुण हानितली
दुःखे खवळाला रावण, राजाला रावणाला राग आलेला, हातामध्ये धन या ठिकाणी शक्ती घेतली.
शक्ती भेदून हृदयासी निघून गेली भूमीसी अतिविकळता सौमित्रासी पडिले शक्ती निचेष्ट.
अरे शक्ती या ठिकाणी हृदयात लक्ष्मणाच्या घुसलेली, या ती भूमीशी गेली. लक्ष्मण आता रक्ताच्या
वाचवाया सौमित्रासी नेवालो औषधीसी सूर्य नये पाय उदयासी मज तोरीसी जाणे असे.
ए बाबा, अरे त्या लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे. सूर्य निघायच्या आत आम्हाला जायचंय आणि परत तिथं व्हायचंय बरं का. हे खरी शक्ती.
सूचक वाचकांना एक सुनंद का वेळ आणखीन आहे, थोडा गडबड नका करू.
पण या ठिकाणी आणि असं या ठिकाणी बरं का, आता तिकडून आल्यानंतर आम्हाला इकडून आता मी तर समजा ह्यांना खुलविल तर जरा पसंतच घ्या, पण या ठिकाणी कसं असतं बरं का. म्हणून अरे बाबा हनुमानजी बोलू लागला. बोला दादा.
सांगितले सकळ वृत्त तू तपस्वे अति विख्यात जाणून या माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
हनुमानजी म्हणू लागलेला आहे बाबा, तुझं मी ऐकिलं बरं का. मग म्हणून बाबा कधी बी साधू संताचं ऐका, आई वडिलाचं ऐका, काहीच कमी पडत नाही. हनुमानजी म्हणले तू एक मोठा महात्मा आहे म्हणून मी तुझ्यापाशी थांबलो, पण आता मला जायचंय, माझं काम मला करायचंय.
पुढील वाचक अनिता डोके रामनगर व सूचक ज्ञानदेव नेमाने महाराज रामनगर.
हा बोला.
विलंब न करावा सर्वता औषधी सांगावा.